Hello guys.
नमस्कार, सुप्रभात. आपण सध्या Jejuri ला आहोत आणि पहाटेचे 7:30 काहीतरी वाजलेले आहेत.
मग तुझा एक्सपिरियन्स?
मस्त.
तर मग दर्शन झालं आपलं ना?
हो.
आता आपण आलो पुण्याला.
पुण्याला, पुण्यावरून आपण.
Hello guys.
नमस्कार, सुप्रभात. असं की आम्ही कुठेतरी चाललेलो आहे आणि आम्ही चाललो आहे, आम्ही कुठेतरी चाललो आहे. आता तुम्ही गेस करा की आम्ही कुठे चाललो असेल. तुम्ही जास्तीत जास्त म्हणाल की तुम्ही महाकुंभात चालले, पण आमचा होता महाकुंभाचा प्लॅन, पण फॅमिली सोबत, आई बाबांना सोबत घेऊन आणि लहान लेकरू आहे तर ते पॉसिबल नाही आहे. आणि जे काही व्हिडिओ वगैरे येतात त्यावरून तरी असं आम्ही काही ट्राय केलं नाही, म्हणजे ट्राय करण्याचा प्रयत्न केला पण जाणार नाही आहे आम्ही. तर आम्ही दुसरीकडे चाललोय कुठेतरी. एवढंही काही स्टेट वगैरे पार नाही करणार आहे, स्टेटमध्येच आहे. तर ठीक आहे, आता तुम्ही गेस करा, तोपर्यंत आम्ही जातो जिथे जायचंय. एवढंच बोलायचंय ना?
हो.
ठीक आहे, Thank you.
ठीक आहे. हा.
4:30 ते 4:45च्या दरम्यान आम्ही Jejuri ला पोहोचलो.
सुप्रभात.
तर आता आपण कुठे आलो आहे?
बरोबर आहे का माझी? आपण Jejuri, आपण सध्या Jejuri त आहोत आणि पहाटेचे 7:30 काहीतरी वाजलेले आहेत. कारण की 5 वाजता असं होतं की 5 वाजता जाऊ वर दर्शनाला, पण यांचे
आम्ही इथे ट्रेननीच 5 वाजता पोहोचलो.
हो, पण तरी मला असं वाटलं की होईल अर्ध्या तासात, पण ते तयारीतच वेळ कसा गेला ना माहित नाही पडलं. माझी एक झोप झाली असती.
मुलांचं डायरेक्ट घाला कपडे, आमचं सारखं असतं का?
Poorva?
मग तुझा एक्सपिरियन्स?
मस्त. वेळची काही कमतरता आहे, म्हणजे आम्ही मग्न झालो होतो.
मग्नपेक्षा इथे अलाव नाहीये व्हिडिओ काढणं.
नाही
तर मग दर्शन झालं आपलं ना?
हो, चला आता खाली पटकन
बाय बाय.
घेता आले असते ते फोटो.
फायनली गड उतरून झालाय है ना?
मी बोलू?
रस्त्यानं बोलेन मी, रस्त्यानं.
खाणं झाल्यावर अजून सुचत.
नाही, मग सुचते
हो.
काही पान दुसरं काही खायचं नाही का?
हो, डोसा सांगितला ना, डोसा खाते ना ते.
खाते काय?
हो.
प्लेन प्लेन डोसा खाते.
प्लेन साधा भात. आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आहे. आम्ही आजच जाणार होतो घरी. आमचा सीन है ना.
हो का? कुठे आलो आता? हं?
आपण
कुठे आलो सांग ना.
आलो इकडे आता.
हं, कुठे?
भातकुलीला.
आता आपण आलो पुण्याला.
पुण्याला. पुण्यावरून आपण जाऊ आता जेजुरी. जेजुरीवरून येऊ आपण आता पुन्हा पुण्याला.
ठीक आहे.
हे पांढरी साडी घालून आली होती, पिवळी झाली.
भेटू मग, bye.
Happy birthday to you.
Happy birthday Poorva.
वा.
तुला खाऊ घालते.
बरे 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 बरे. ते पाहुणे दे इले दे इले दे.
बाबांना सोबत.
इले गो.
तिला कापू द्या.
इले दे पहिले. हा बर.